और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर गुन्हे शाखेने एका मोटरसायकल चोराला सापळा रचून अटक करत त्याच्याकडून तसेच त्याच्या विधी संघर्षित अल्पवयीन साथीदाराकडून तीन मोटरसायकल हस्तगत केल्यात. अंबरनाथ पूर्व येथील लोकनगरी प- मैदान परिसरात एक मोटरसायकल चोर येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार शेखर भावेकर यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, पोलीस अंमलदार शेखर भावेकर, सुरेश जाधव, राजेंद्र थोरवे, रामदास उगले, प्रसाद तोंडलीकर यांच्या पथकाने सापळा रचत अक्षय उर्फ कातोडी रामा मारवाडी याला ताब्यात घेतलं. सखोल चौकशीत आरोपीने कबुली दिली की त्याने आपल्या एका अल्पवयीन साथीदारासह हिललाईन पोलीस ठाणे हद्दीतून तीन ॲक्टिवा गाड्या चोरल्यात. पोलीस पथकाने त्या गाड्या जप्त केल्या असून या तीन ॲक्टिवा मोटरसायकलची किंमत पन्नास हजारच्या आसपास आहे. अक्षय मारवाडी याची वैद्यकीय तपासणी करून त्याला हिललाईन पोलीस ठाणे येथे सुपूर्द करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.